नमस्कार यूट्यूब फॅमिली. Solapur शहराच्या हद्दवाढीतील 12 गावांसाठी खुशखबर. गुंठेवारी खरेदी विक्रीला परवानगी आणि जागा मालकास प्रॉपर्टी कार्डही मिळणार. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असल्यास आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. Solapur शहराच्या हद्दवाढीतील दहिटणे, बसवेश्वरनगर, शिवाजीनगर, प्रतापनगर, मजरेवाडी, नेहरूनगर, केगाव, कसबे Solapur, बाळे, सोरेगाव, कुमठे, देगाव, शेळगी ही गावे 1992मध्ये महापालिकेत समाविष्ट झाली. पण गावकऱ्यांना शहराप्रमाणे सुविधा मिळाल्याच नाहीत. गुंठेवारीला परवानगी नसल्याने Solapur शहरात अनेकांना नोटरीद्वारे जागा घेऊन घरे बांधावी लागत आहेत. या 12 गावातील नागरिकांचे प्रश्न आता आगामी 1.5 वर्षात सुटणार असून त्यासाठी भूमी अभिलेख कार्यालयाने या 12 गावांच्या जमिनीचे ड्रोनद्वारे सॅटेलाइट मोजणी करण्याचे नियोजन केले असून त्याचे लेआउट गुगल मॅपवर उपलब्ध करून दिले जाणार आहे. सध्या Solapur शहरातील गावठाण भागात जुने शहर राहण्यासाठी जागा शिल्लक नाही, तर हद्दवाढ विस्तारात असताना तेथे गुंठेवारीला परवानगी मिळत नसल्याची वस्तुस्थिती आहे. गुंठेवारीला परवानगी मागितल्यावर भूमी अभिलेख कार्यालयांकडून संबंधितांना महापालिकेचा प्राथमिक लेआउट मागितला जातो. तर महापालिकेचे अधिकारी म्हणतात त्या जागेचा मोजणी नकाशा व मालकीची मूळ कागदपत्रे असल्याशिवाय परवानगी मिळणार नाही. यात स्वतःच्या हक्काची जागा असताना देखील अनेकांना विकता येत नाही किंवा परवानगी घेऊन जागा खरेदी करावी व त्यासाठी घरे बांधावे अशी इच्छा असलेलेही अडचणीत सापडले आहेत. पण आता त्या सर्वांचा प्रश्न मिटणार असून आगामी 1.5-2 वर्षात भूमी अभिलेख कार्यालय Solapur शहराच्या हद्दवाढमधील 12 गावांच्या जमिनी सॅटेलाइटद्वारे अचूक मोजणी करून त्या सर्वच जागांचे लेआउट तयार करून देणार आहे. त्या आधारे तेथील जागांची गुंठेवारीने विक्री खरेदी सुरू होईल असा विश्वास अधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. शहराच्या हद्दवाढ भागातील 12 गावांचा प्रश्न कायमचा सुटणार. नेहरू नगरचा पायलट प्रोजेक्ट हाती घेऊन ड्रोनद्वारे सॅटेलाइट तेथील जमिनीची मोजणी पूर्ण केली आहे. आता सर्वे ऑफ इंडियाकडून त्याचा मॅप काही दिवसात येईल. त्यानुसार लेआउट तयार करून प्लॉट निश्चित केले जातील. त्या संदर्भात एक स्वतंत्र सिस्टीम तयार केली जाईल आणि त्यानुसार उर्वरित 11 गावांची सॅटेलाइट मोजणी निविदा काढून खाजगी मक्तेदारांमार्फत केली जाईल. त्यानंतर त्या हद्दवाढीतील प्रत्येकाला गुंठेवारीसाठी अडचणी येणार नाहीत, लोकांचे वाद मिटतील, महापालिकेला उत्पन्नही मिळेल. सॅटेलाइट मोजणीनंतर नेमके काय होणार? नेहरू नगर हा पायलट प्रोजेक्ट डोळ्यांसमोर ठेवून त्यानुसार उर्वरित 11 गावांच्या जमिनीची ड्रोनने सॅटेलाइट मोजणी होईल. सर्वे ऑफ इंडियाकडून मॅप घेऊन तेथील सर्व जमिनीचे लेआउट तयार करून त्यावर प्लॉट बसविले जातील. भविष्यात गुगल मॅपवर प्रत्येकाला त्यांच्या प्लॉटची इमेज, नकाशा, अक्षांश, रेखांश पाहता येईल अशी व्यवस्था केली जाणार. लेआउट निश्चितीनंतर ते गुगल मॅपवर उपलब्ध होतील आणि त्यामुळे गुंठेवारीला परवानगी देण्यास अडचणी येणार नाहीत. प्रत्येकाला प्रॉपर्टी कार्ड मिळतील व गुंठेवारीला परवानगी मिळाल्याने बांधकाम परवाने लगेच मिळतील व बँकांकडून कर्जही घेता येईल.